कोल्हापूरची मेडिकल टुरिझम अशी एक वेगळी ओळख होत आहे आणि त्यासाठी वेगवेगळे प्रयोग हे डॉक्टर आमच्या विविध पिढीकडून होत असतात. आपल्या रंकाळ्याजवळचे डॉक्टर युवराज पोवार यांनी म्हणजे वैद्यकीय क्षेत्राचं मुख्यच आहे, उपचारापेक्षा प्रतिबंध कधी सोयीस्कर, या पार्श्वभूमीवर आपली एक नवीन संकल्पना अस्तित्वात आणली आहे किंवा आहे ती पुढं चालू ठेवलेली आहे आणि त्याला कोल्हापूरसह कोकण मिळून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही डॉक्टरांचं स्वागत करतो. सर, आपलं प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी काय नेमकं?
नमस्कार अ, सर्वांना. बिईंग डॉक्टर क्लिनिकतर्फे तुम्हा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा समजून घेऊ. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी म्हणजे हा काही नवीन कन्सेप्ट नाही आहे. हे आम्ही शास्त्रोक्त पद्धतीनं मॉडर्न मेडिसिनमध्ये अ, शिकत आलेलो आहे. फक्त त्याचं अ, अंमलबजावणी अ, फारशी होत नसल्यामुळं अ, हा नवीन कन्सेप्ट म्हणूनच मी लॉन्च करतो आहे. आता याच्यामध्ये prevention is better than cure हे आपण अ, ऐकत आलेलो आहे. म्हणजे हृदयविकार करण्या हृदयविकार होण्याआधी किंवा ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज, थायरॉईडचे आजार किंवा किडनीचे आजार होण्याच्या आधीच त्याच्यावरती घेतलेली काळजी म्हणजेच प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी आणि प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन.
तर ह्यामध्ये तीन टप्पे किंवा चार टप्पे तुम्ही सांगता, नेमकं ते कशा प्रकारे आहे?
हो, तर प्रायमॉर्डियल, प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी आणि रिहॅबिलिटेटिव्ह केअर या चार ते पाच टप्प्यांमध्ये याला विभागणी केलेली आहे. प्रायमॉर्डियल विभागणी म्हणजे प्रायमॉर्डियल स्टेज म्हणजे न- ह्या स्थितीमध्ये आपल्याला पेशंटला कुठल्याही प्रकारचा आजार नसतो किंवा लक्षणं नसतात किंवा कुठलेही रिस्क फॅक्टर नसतात. अशा स्टेजमध्ये प्रायमॉर्डियल आणि प्रायमरीमध्ये आपण तिची विभाजणी करतो. अ, द्वितीय म्हणजे सेकंडरी स्टेजमध्ये ऑलरेडी पेशंटला हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे किंवा डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, तर त्या स्टेजमध्ये आपण सेकंडरी प्रिव्हेन्शन म्हणजे म- पुढचे कॉम्प्लिकेशन आपण टाळण्यासाठी हे सेकंडरी स्टेजमध्ये आपण अ, विभाजणी करतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, हार्ट अटॅक आलेला आहे आणि पेशंटला आम्ही अँजिओप्लास्टी करतो, म्हणजेच आपण ह्याला सेकंडरी प्रिव्हेन्शन करतो थोडक्यात.
सर, कोल्हापूरसह हा आपला हा आता किती वर्षे चालू आहे आणि कसा रिटर्न आहे? म्हणजे पेशंट
अ, गेले पाच वर्ष मी अ, ह्या पूर्ण प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये किंवा ह्या कन्सेप्टवरती अभ्यास केलेला आहे आणि ह्या कन्सेप्टद्वारे बरेच पेशंट मी ट्रीट केलेले आहेत. बरेच पेशंटचे ब्लड प्रेशरच्या मेडिकेशन्स मी अ, बंद केलेले आहेत थोडक्यात. म्हणजे
आपलं वैद्यकीय शिक्षण कुठं कुठं झालं आणि कुठं कुठं प्रवास होता आपला सगळ्या?
मी D Y Patil medical college अ, मधून मी एम बी बी एस पूर्ण केलं. त्यानंतर मी मुंबईला Cardiology, D N B cardiology साठी एक पाच ते सहा वर्ष कार्यरत होतो आणि मुंबईवरून मी इथे दोन हजार एकोणीसला जून महिन्यात मी माझं प्रॅक्टिस सुरू केलं आणि दोन हजार वीसला माझी ही ओ पी डी अस्तित्वात आली.
कोल्हापूरचं रत्नागिरीमध्ये आपली तुम्ही जात आणि कसं कसं करायचं, कोल्हापूरचे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी पेशंट आता नवीन ट्रेंडप्रमाणे सगळे डॉक्टर की ते मुंबई पुण्यात झाले, कारण तितकी दर्जेदार सेवा आणि कमी दरात आणि कमी धगधगीमध्ये पुण्या मुंबईच्या कोल्हापुरात सगळ्याच डॉक्टर मिळत आहे.
सध्या सध्या कार्यरत आहे. डॉ यायला लागलेत. हो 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 आपल्याला कोल्हापुरात कमी दरात. होय.
कॉर्पोरेट ऑफिस पण तुमच्या सगळ्या. तर तो अनुभव कसा आहे की तुम्ही रत्नागिरीला आठवड्यात एक दोन जाता, तिथं पण काय पुढं डेव्हलप करणार कसं आहे?
हां, म्हणजे कसं आहे की तिथे पण माझं क्लिनिक काढण्याचा, प्रिव्हेंटिव्ह क्लिनिक काढण्याचा माझा मानस आहे. आता माझं सेकंड क्लिनिक ऑलरेडी येऊ घातलेलं आहे. पुढच्या महिन्यात मी
ठीक आहे, मोठ्या जागेत कोल्हापुरात मोठ्या जागेत तुम्ही जात आहात, त्याविषयी जरा माहिती दिली बरं.
कोल्हापूरवासियांसाठी मोठ्या जागेत जात त्याविषयी म्हणजे मी ती सेकंड क्लिनिकची संकल्पना म्हणजेच प्रिव्हेंटॉलॉजीची संकल्पना मी तिथं रुजू करतो आहे. त्यासाठी मी प्रिव्हेंटिव्ह क्लिनिक मी घेऊन येत आहे आणि पुढच्या महिन्यात त्याचं उद्घाटन असेल.
कुठं आहे ते?
ते आहे एलिक्झा पार्कमध्ये चौथ्या मजल्यावरती. पुढच्या महिन्यात त्याचं उद्घाटन होईल.
एलिक्झा पार्क हे कोल्हापुरात वीस वर्षांचं कोल्हापूर कसं असेल ह्यासाठी सर्वांनाच उत्सुकता आहे आणि त्या ठिकाणी पहिला सर्वच असणार, म्हणजे P G to K G आणि सर्वच तिथं असणार आहे आणि त्यामध्ये म वैद्यकीय क्षेत्राचं पहिलं युनिट सुरू करण्याचा मान आता सरांनी घेतलेला आहे. आपल्या दवाखान्यात नावच जरा वेगळ्या प्रकारे वाटतं, नेमकं त्याच्या म्हणजे काय संकल्प, त्याची काय संकल्पना आहे?
Being doctor. <laughs> बिईंग डॉक्टर म्हणजे मी डॉक्टर आहे म्हणून ही माझी नैतिकता आहे. ना याच्या मागचा उद्देश म्हणजे समाजकार्य, बाकी काही नाही.
आपलं ह्या सगळ्या संकल्पने वाढीसाठी आपण रविवारी एक संगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर ते किती वाजता आहे त्याचं पण आव्हान करा आणि ते एक संकल्पना.
हो. हां, येत्या रविवारी अकरा फेब्रुवारीला पाच साडेपाच वाजता आपला कार्यक्रम शाहू स्मारकला होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व क कोल्हापूरवासियांना मी आमंत्रित करतो आहे. भरपूर संख्येने तुम्ही उपस्थित राहा आणि
हा फक्त हा फक्त संगीताचा कार्यक्रम असणार नाही, तर त्याबरोबरच प्रश्नोत्तरही असणार.
नाही, प्रश्नोत्तर म्हणजे इंटरॅक्शन, ऑडियन्स इंटरॅक्शन राहील. तुमचे प्रश्नांचं पूर्णपणे निराकरण करण्याचा मी प्रयत्न करेल.
निराकरण
तर तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून आपली उपस्थिती.
संगीताच्या मेजवानीबरोबरच त्या ठिकाणी आपलं हे प्रबोधनही आरोग्याचं होणार आहे आणि जे ताणतणाव वाढत आहेत त्याबरोबर हृदयरोग आणि या संदर्भातील सर्व माहिती सर ते देणार आहेत. शिरीष पाटील आणि त्यांचा सर्व म्युझिक लवर ग्रुप हा अत्यंत दर्जेदारपणे कार्यक्रम सादर करणार आहे. विशेष म्हणजे त्यावेळी सर्वांच्या प्रवेशिका दिलेल्या आहेत, त्यामधून पैठणीपासून विविध बक्षिसही ऑन the spot दिली जाणार आहेत. तरी असा तिहेरी पॅकेजचा कार्यक्रम आहे, म्हणजे आपलं मनोरंजनही होणार आहे, आपल्या शंकाही सगळ्या आरोग्यविषयक निघणार आहेत आणि गिफ्टही मिळणार आहे. त्यामुळे असं थ्री इन वन पॅकेजचा आनंद घेण्यासाठी आपण यावं. आणि कोल्हापूरचं वीस वर्षाच्या कोल्हापूरमध्ये आत्ताच डॉक्टर गेलेले आहेत आणि त्याचं म- पुढच्या महिन्यात जे मोठ्या प्रमाणात उद्घाटन होते त्यालाही आमच्या शुभेच्छा आहेत. आणि सिंधुदुर्गवर अ, कणकवलीसाठी तुम्ही सुरू करावं अशी आमची अपेक्षा आहे.
Thank you. Thank you.
जो एक ट्रँगल आता जो आहे तोही आपला पूर्ण व्हावा. शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार. Thank you.